होतं.
केलंय.
अरे आप्या, का झोपला येड्यावानी रे?
काय करायचं रे बाबा मग? आराम कर.
चल की जाऊ नदीला जाऊ मास नदीला लय.
ऊन कसलं पडलंय लागा.
अरे नदीला मास लय आले, चल जाऊ धरायला. हा, लय मासा आले ते.
नदीला मासा आले? नदीला पाणी कवा आलंय?
आले गेला का 4-5 दिवस झालं पाणी आलंय.
बर.
ए, लय मास म्हणजे खालनं वास बंधाऱ्यावरून उडी मारून आत जातील मास.
मासं तुझ्या बाणा उलट्या पाण्यात जातात मासं बे.
अरे खरंच की म्या बघितले तर का नाही?
हम्म.
तुला खोटच वाटतंय बघ.
अरे जाताना उलट्या प्रवाहातच मासं जाते रे.
बर.
हा, असं असते त्याचं.
टनाटन उड्या मारते ते असं वरनं.
काय तशा 200 रुपये किलो येतात, धरून खायचं न.
अरे काय नदीला मासा खाल्ल्याला त्याला का चव कसली असते, लय भारी लागते असं.
अरे लगा चिंगळे मासा असतो रे. चिंगळे मासा रस्ता तो कुठं?
अरे कशाचे गावाला खाल्ल्यावर लागते त्यांना चचा.
अरे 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 अरे, मग तो लागा खाल्लंच नाही मग.
तू कधी खाल्ली ते का नाही मास?
आपल्याला नाही बाबा तसलं मासा आवडत नाही.
हा, काय लगा येड्या लगा, एक नंबर लागते चवीला रसा.
ए, काहीतरी येड्यागत बोल.
अरे रसा तसा करायला लागतोय रे.
अरे रसा लय भारी होत.
अरे मी बनवतो की रस्सा, रस्स्याला तू काय भ्यालायस?
कसा कसा बनवाय सांगा बरं बघा.
हा, लय भारी होत.
अरे काय बघ, त्याला काय लागत नाही लय.
हम्म.
बघून घेऊन जायचं घरनच.
बर.
हं?
हा,
हम्म.
नदीला तिथंच करून खायचं.
चटणी घ्यायची, तेल घ्यायचं, 2 किलो तेल, 1 किलो मासा आणि कोथिंबीर वाईस टाकायची वर.
हा. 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 हा.
2 किलो त्याला तुझ्या बाण तर टाकलं होतं का?
अरे झणझणीत झाला पाहिजे मग तू ये.
का 2 किलो काय पाव त्यात पवाय जाईल मास?
आणि याला कट पाहिजे आणि खायला वरनं.
माशात तेल असतंय, तेल कमी वापरलेलं चांगलं आहे.
हा, 2 किलो त्याला म्हणते, किती येड्या टकोऱ्या जाय बघ की.
बरं राहू दे, 2 किलो 1 किलो घेऊ.
1 किलो माशाला अर्धा किलो तेल लय झालं, पाव किलो सुद्धा भरपूर होतंय.
एक किलो पाव किलो सुद्धा लय झाले.
बरं चालते, पाव किलो घेऊया.
बरं मी काय म्हणतो, मासा आपण विकत घेऊन खाल्लं काय होतं? तळून खाऊ की बेसनचं पीठ बीठ लावून असं कुरकुरीत करू की.
अरे अरे आपल्या
ए यार, ते हाटीला आपण खातोच की रे तसलं.
खातोय आपण बाकी रेडीमेड आणलेलं खातोय की रे.
खातोच की.
बर मग
तर मजा येते रे नदीला मास धरायचं लय भारी वाटतं रे.
आ, धरून करून खाल्लेलं किती मजा येते.
धरायचं कोण मासा?
हा,
पवा येते का तुम्हाला?
पवाय त्यात का उभी गोडाय तवा
नदीत पाणी किती आहे?
अरे गुडघ्यावर पाणी आहे.
गुडघे गुडघे एवढं पाणी आहे ना,
आणि तेवढ्यात मासा येतं.
हा.
लय मासा आहे तिला का.
अरे मी काय जातो कडे, मला काय दिसत नाही, तुम्हाला बरोबर दिसते मासं.
मी आता बंधाऱ्याला जाऊन आलो तर टनाटन खालनं असं वर उड्या मारतील.
धर म्हणून.
हं, त्यांचा काय विचार आहे कोणास ठाव ते माशांचा.
हा. बर बर.
बहुतेक ते आपाचाच वाट बघते ते का कोणास ठाव.
बघतच असते.
हा,
हम्म.
पण झोपल्याला बरं आहे, उन्हाचं कुठं जात बस झोप आता दे.
लगा चल गेला काय लगा
मी येत नाही कडे, तुम्ही धरा जाऊन मग धरण झालं मला बोलवा.
अरे
काय?
तिथं काय की दुसरं नसते बी काय.
अरे आणतो की त्याची बी तयारी करतो की.
हा.
मग जाऊया की चला.
हा, चला.
हा,
हा चला जाऊया मग.
आईला.
त्याची बी तयारी.
चला चला जाय, चला जाय.
तुला काय तुला एखादी क्वार्टर एक्स्ट्रा एक्स्ट्रा द्यायला येईल.
मग चांगलं आहे, मग चांगलं आहे,
हा
जाऊया की.
मग जुळणी चांगली आहे.
हा,
हम्म.
अरे सगळ्यांनी मिळून धरून खाल्लेलं कसं असतं रे.
आणि काय मजा येते, लय मजा येते.
मी काय ते का खाल्लं नाही तिकडे आजपर्यंत.
हा,
मग एकाने दगड आणायचं, चूल करायची.
हम्म.
अरे तुला एक
तिथंच बनवाय नदीवरच.
अरे मग लय भारी.
लय भारी.
याला का असल्या उन्हात मरायचं काम आहे का?
अरे झाड आहे तिथं.
भाजून निघल.
अरे तू तुला एक क्वार्टर लावली म्हणजे तुला ती वांब आहे का मरळ आहे काय ढेकळं कळाय तुला?
मरळ चांगलीच आहे, वांब बी चांगलीच आहे खायला हो.
ती तुला चव काय कळाय एक क्वार्टर लावल्यावर तुला?
तो काय नाही.
काय कळतंय?
काय कळ?
आला का बुकना ओटून त्याचा हाड सुद्धा बाहेर पडू देणार नाही. मी मोठ्या माशाच पडू देणार नाही, ते बारके चिंगळ्याचं काय रे घेऊन बसलाय.
मग मग तीच म्हणतोय र, जाऊ की मजा बी येते र.
हम्म.
कसं करूया?
करूया मग.
चला.
हा.
चला जाऊया.
हाय जुळली म्हटल्यावर करूया की रे.
करा करा तर करा, चला मासा पार्टी करूया, चला मग उठा.
चला चला उठा.
तू हे जे आला एक क्वार्टर स्पेशल आणतो आम्ही.
चला. एखानं काय होत नाही माझं, चला
आर
आ-
बघू पुढच्या पुढे बघू चला.
आमच्यापेक्षा तू एक जे आधार तुला.
जादा आमच्यापेक्षा एक जादा
हा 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 हा,
दुसरं.
तुला.
तुम्हाला एक एक आणि मला दोन.
हा,
हा करू मजा करू चला.
दोन हा. मग मग तर येशील का नाही?
चला मग उठा. चला.
चला विनायक बंद करा आता.
हा.